नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सखी सावित्री समिती. आपण आपल्या प्रत्येकाच्या शाळेमध्ये सखी सावित्री समिती ही स्थापन केलेली आहे आणि या समितीचा सभा इतिवृत्त कसा लिहावा, याचे अहवाल लेखन कसे करावे याबाबत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहू शकत आहात सखी सावित्री समिती सभा इतिवृत्त, शाळा जिल्हा परिषद शाळा, या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. तालुका आणि सभा क्रमांक एक आणि या ठिकाणी दिनांक टाकून घ्यायचा आहे. खालीलप्रमाणे मी सभा इतिवृत्त लेखन केलेलं आहे. मी सोमवारी ही सभा घेतलेली असल्यामुळे मी सोमवारी या ठिकाणी टाकलेला आहे. आपण आपल्या पद्धतीने आपण ज्या दिवशी सभा घेणार आहोत त्या तो वार या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. दिनांक या ठिकाणी सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय अध्यक्ष श्री टिंबटिंब या ठिकाणी अध्यक्षांचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली सखी सावित्री सभा सुरू करण्यात आली. सदर सभेसाठी श्री डॉट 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 शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. प्रथम शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत केले. त्यानंतर त्यांनी सखी सावित्री समितीचे कार्य सर्वांना विस्तृतपणे सांगितले. कार्यक्षेत्रातील शंभर टक्के मुलांची आणि मुलींची पटनोंदणी उपस्थिती साध्य करण्यासाठी शिक्षकांनी पालकांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचे नाव नोंदणी करणे याबाबत मार्गदर्शन केले. स्थलांतरित पालकांच्या व शाळाबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात कसे दाखल करता येईल त्यासाठी सखी सावित्री समितीने कोणते प्रयत्न करावेत याबाबत मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी तसेच तणावमुक्त मुक्तीसाठी त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे हे आपले सखी सावित्री समितीचे कार्य आहे असे त्यांना नमूद केले. मुला मुला मुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देऊन प्रभावी अंमलबजावणी कार्यवाही सखी सावित्री समितीने कशी करावी याबाबत श्री श्री टिंबटिंब यांनी विस्तृत मार्गदर्शन केले.
मुलामुलींना करिअर संबंधी मार्गदर्शन करणे, कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबवणे आणि मुलींचे संरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे हे समितीचे कार्य आहे, असे त्यांनी सर्वांसमोर नमूद केले. मुला मुलींसोबत आरोग्यदायी संवाद साधणे आणि निरोगी जीवनासाठी स्थानिक डॉक्टरांच्या साहाय्याने आरोग्य शिबिर आयोजित करणे त्यासंबंधी मार्गदर्शन केले. आपल्या कार्यक्षेत्रातील बालविवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम याविषयी पालकांमध्ये जनजागृती निर्माण करणे याबाबत मुख्याध्यापक श्री टिंबटिंब यांनी आवाहन केले. दुर्बल वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत करणे तसेच विविध कारणामुळे मूल मुलामुलींचा होणारा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी सखी सावित्री समितीने उपाययोजना करणे आवश्यक आहे, असे त्यांनी सर्वांना सांगितले. शाळेत विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडत नाही अशी निकोप वातावरण निर्मिती करणे आणि अपवादात्मक परिस्थितीत असे घडल्यास त्याबाबत कोणते उपाययोजना करावेत याबद्दल श्रीयुत टिंबटिंब सर यांनी माहिती विस्तृत माहिती दिली. पोक्सो कायदा, e box, Chirag app, child helpline number याबाबत शाळेत फलक लावले जातात याबाबत माहिती दिली जाते. तसेच समितीच्या सभा या दर महिन्याला व्हाव्यात त्यासाठी सर्वांची उपस्थिती आवश्यक आहे असे त्यांनी आग्रहपूर्वक सांगितले. अशा प्रकारे सदर सभा ही चांगल्या वातावरणात संपन्न झाली. त्यानंतर सखी सावित्री समिती बाबत उपस्थितांना चर्चा करण्यात आली. या समितीतून नक्कीच शाळेच्या बालकांना फायदा होईल असे माननीय अध्यक्ष यांनी देखील आपले मत व्यक्त केले. शेवटी श्री टिंबटिंब सर यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि सखी सावित्री सभा संपन्न झाली असे अध्यक्ष यांच्या अनुमतीने सभेची सांगता करण्यात आली. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.